नमस्कार मित्रांनो, माझ्या Gajar Dnyanacha या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोंदिया जिल्ह्याविषयी माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच आणखी नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गोंदिया हा महाराष्ट्राच्या अतिपूर्व उत्तरेकडील शेवटचा जिल्हा आहे, जो आपली सीमा मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या राज्यांसोबत शेअर करतो. गोंदियाचा जास्तीत जास्त भाग हा जंगलाने व्यापलेला आहे. हा जिल्हा इतर जिल्ह्यांच्या मानाने कमी विकसित आहे. गोंदिया जिल्हा मुख्यालय हे जिल्ह्याच्या उत्तर टोकाला आहे, जे मध्य प्रदेश राज्याला लागून आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये एकूण आठ तालुके आहेत. गोंदिया, तिरोडा, गोरेगाव, आमगाव, सालेकसा, देवरी, सडक अर्जुनी, अर्जुनी मोरगाव या आठपैकी तिरोडा, गोरेगाव, आमगाव हे तालुके गोंदिया जिल्हा मुख्यालयाला लागून आहे, तर सालेकसा, देवरी, सडक अर्जुनी, अर्जुनी मारेगाव हे जिल्हा मुख्यालयापासून लांब आहेत. जिल्हा मुख्यालयापासून या आठही तालुक्यांचे अंतर पुढीलप्रमाणे आहे. गोंदियापासून तिरोडा हा तेहतीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावर वसलेला आहे, तर गोंदियापासून गोरेगाव अवघ्या तेरा किलोमीटरवर आहे. गोंदियापासून आमगाव हे सव्वीस किलोमीटरचे अंतर आहे, तर गोंदियापासून सालेकसा हा तालुका पंचेचाळीस किलोमीटरपर्यंत आहे. गोंदियापासून सडक अर्जुनी हा तालुका त्रेचाळीस किलोमीटरवर आहे, तर गोंदियापासून देवरी हा तालुका पासष्ट किलोमीटरवर आहे. गोंदियापासून सर्वात लांबचा तालुका अर्जुनी मोरगाव हा तालुका अठ्याहत्तर किलोमीटर एवढ्या लांब अंतरावर वसलेला आहे. जिल्हा मुख्यालयापासून थोड्याफार लांब अंतरावर वसलेला असला तरी प्रत्येक तालुका हा जिल्हा मुख्यालयाशी रस्तेमार्गाने जोडला गेला आहे व एका तालुक्यापासून दुसरा तालुका हा जवळच्याच अंतरावर आहे. तिरोडा, गोंदिया, आमगाव, सालेकसा, गोरेगाव हे तालुके क्षेत्रफळाच्या दृष्टीने थोडे लहान आहेत, त्यामुळे या तालुक्यातील शेवटचे गाव साधारणतः तीस किलोमीटरच्या आसपास आहे. गोंदिया तालुक्यातील मुरदादा किंवा कासा हे उत्तर सीमेलगत असणारी लांबची गावे आहेत, जी गोंदिया या मुख्यालयापासून पंचवीस किलोमीटरवर वसलेली आहे. म्हणजेच गोंदिया तालुक्याची जी सीमा आहे ती साधारणतः पंचवीस ते तीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. गोरेगावमधील रेंगेपार, झलिया ही या तालुक्यातील अतिदक्षिणेकडील गावं आहे, जी तालुका मुख्यालयापासून चौतीस किलोमीटर किंवा पस्तीस किलोमीटर अंतरावर वसलेली आहे. त्यामुळे गोरेगाव हा तालुका साधारणतः पस्तीस ते चाळीस किलोमीटरच्या अंतरावर पसरलेला आहे. गोरेगाव तालुक्याला लागून तिरोडा व गोंदिया ही दोन तालुके असल्यामुळे अगदी या तालुक्यांच्या बाजूची जर शाळा मिळाली तर तुम्ही तिरोडा किंवा गोंदियावरून सुद्धा किंवा तेथील एखाद्या मोठ्या गावावरून ये जा करू शकता. तसेच आमगाव तालुक्याच्या बाजूला लागून असलेली एखादी शाळा मिळाली तर तुम्ही आमगाव या तालुका मुख्यालयावरून सुद्धा ये जा करू शकता.
तिरोडा तालुक्यातील सावरा हे अतिउत्तरेकडील गाव अठरा किलोमीटरपर्यंत आहे, तर दक्षिणेकडील खेडेपार हे गाव एकवीस किलोमीटरपर्यंत आहे, तर पूर्वेकडील गोविंदटोला हे शेवटचे गाव वीस किलोमीटर आहे. म्हणजेच तिरोडा तालुक्यातील कोणतेही गाव हे तालुका मुख्यालयापासून साधारणतः वीस ते पंचवीस किलोमीटरपेक्षा लांब अंतरावर वसलेलं नाही. आमगावमधील बनियातोला हे शेवटचे गाव जे छत्तीसगड बाँड्रीला लागून आहे ते त्रेसष्ट किलोमीटर अंतरावर आहे. मात्र आमगाव हा उत्तर दक्षिण पसरलेला तालुका आहे, त्यामुळे या तालुक्यातील काही गावे ही लांब असली तरी ती गोंदिया जिल्हा मुख्यालयाला लागून असतील. त्यामुळे गोंदिया जिल्हा मुख्यालयापासून या आमगावमधील काही गावे ही वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावर आहेत. हा आमगाव तालुका गोंदिया व गोरेगाव तालुक्याला लागून असल्यामुळे या तालुक्यांच्या सीमेलगत असलेलं जर एखादं गाव मिळालं तर तुम्ही गोंदिया किंवा आमगावमधून सुद्धा अपडाऊन करू शकता. देवरी हा तालुकासुद्धा उत्तर दक्षिण असा पसरलेला आहे. याची पूर्वसीमा छत्तीसगड राज्याला लागून आहे. देवरीपासून अतिदक्षिणेकडे असणारे शेवटचे गाव हे त्रेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. त्याचबरोबर देवरीमधील चिचगड हा जो भाग आहे तो जंगलाने व्यापलेला आहे. मात्र असे असले तरी या देवरी तालुक्याला उत्तर सीमेला लागून गोरेगाव व आमगाव हे तालुके आहेत, तर पश्चिम सीमेला सडक अर्जुनी आणि मोरगाव अर्जुनी हे दोन तालुके लागून आहेत. त्यामुळे अगदी या दोन किंवा या चार तालुक्यांच्या सीमेवरील जर एखादं गाव मिळालं तर तुम्ही त्या तालुक्यांमधील एखादं मोठं गाव किंवा या तालुक्याच्या ठिकाणावरून तुम्ही अपडाऊन करू शकता. सडक अर्जुनी तालुक्याच्या बाबतीत अतिउत्तरेकडील शेवटचे गाव मांगेझरी हे तीस किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजेच तालुक्यातील इतर गावेसुद्धा ही साधारणतः तीस ते पस्तीस किलोमीटरच्या आसपास असतील. या सडक अर्जुनीमधील सौंदळ, कोहमारा, चिखली, डव्वा, पांढरी, सीतेपार ही काही मोठी गावे आहेत जी तुम्हाला राहण्यायोग्य किंवा समजा तुम्ही तिथून अपडाऊन करू शकता. सडक अर्जुनी या तालुक्याला गोरेगाव, तिरोडा व भंडारा जिल्ह्यातील साकोली हे तालुके लागून आहेत. जर तुम्हाला या तालुक्यांच्या सीमा भागातील एखादी शाळा मिळाली तर तुम्ही या तालुक्यांमधून किंवा तेथील एखाद्या मोठ्या गावातून जे तुम्हाला सोयीचं वाटेल तिथून शाळेवर ये जा करू शकता. मोरगाव अर्जुनी या तालुक्यातील पूर्वेला असणारे तिरखुरी हे शेवटचे गाव चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. त्याचबरोबर या मोरगाव अर्जुनीमध्ये नवेगाव बांध, महागाव, डोंगरगाव ही काही मोठी गावे आहेत जिथे तुम्ही राहू शकता. त्याचबरोबर मोरगाव अर्जुनी या तालुक्याला भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर आणि साकोली हे तालुके लागून आहेत. त्यामुळे या तालुक्यांच्या सीमाभागातील जर शाळा मिळाल्या तर तुम्ही लाखांदूर किंवा साकोली येथून अपडाऊन करू शकता किंवा या भागातील एखादे मोठे गाव बघून तुमच्या सोयीने तुम्ही तेथे राहू शकता.
त्याचबरोबर मोरगाव अर्जुनीच्या अतिदक्षिणेला लागून असणारे वडसा हे गावसुद्धा तुम्हाला या सीमा भागातील शाळा मिळाल्या तर राहण्यासारखे आहे. त्याचबरोबर मोरगाव अर्जुनीमध्ये नवेगाव बांध, महागाव यासारखी काही मोठी गावे आहेत जिथे तुम्ही राहू शकता. सालेकसा हा तालुका छत्तीसगड राज्याच्या सीमेला लागून आहे. हा तालुका थोडा डोंगराळ व जंगलाने व्यापलेला आहे. या तालुक्यातील सर्वात शेवटचं गाव हे तालुका मुख्यालयापासून पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. सालेकसा तालुक्याला आमगाव हा तालुका लागून आहे आणि या दोन तालुक्यामधील अंतरसुद्धा कमी आहे. या तालुक्याच्या सीमेलगत असलेले गाव जर मिळाले तर तुम्ही आमगावमधील एखाद्या मोठ्या गावावरून किंवा आमगाव तालुका मुख्यालयावरून सुद्धा ये जा करू शकता. गोंदिया जिल्ह्यातून एकमेव राष्ट्रीय महामार्ग मुंबई कोलकाता हा हायवे जातो, जो सडक अर्जुनी, देवरी या तालुक्यांमधून पूर्वे छत्तीसगड राज्यामध्ये जातो. त्याचबरोबर गोंदिया जिल्ह्यातील प्रत्येक तालुका मुख्यालय हे राज्य महामार्गाने जोडले आहे. गोंदिया हा जिल्हा तसा अविकसित म्हणून गणला जातो. त्याचबरोबर जंगलाने व्यापलेला असल्यामुळे व काही भाग हा डोंगराळ असल्यामुळे येथे वाहतुकीच्या सोयी सुविधांमध्ये थोडीफार कमतरता आहे. त्यामुळे तुम्हाला प्रत्येकच ठिकाणी जायला योग्य रस्ता मिळेलच असे नाही. जंगल भागात असलेल्या काही गावांमध्ये जाण्यासाठी तुम्हाला तुमची गाडी जर असेल तर जाणे येणे सोयीचे होऊ शकते. गोंदिया जिल्ह्यामध्ये तिरोडा, गोंदिया, आमगाव, सालेकसा हे हावडा नागपूर मुंबई रेल्वे मार्गावर असणारी रेल्वे स्टेशन आहे, जी नागपूर व मुंबई विभागाशी रेल्वेने डायरेक्ट कनेक्ट आहेत. त्यामुळे गोंदियावरून महाराष्ट्राच्या कोणत्याही भागात रेल्वेमार्गे जाता येते. त्याचबरोबर एन एच सिक्स हा हायवे इथून गेलेला असल्यामुळे रस्तेमार्गाने सुद्धा गोंदियावरून कुठल्याही भागात जाता येते. त्याचबरोबर गोंदिया, गोरेगाव, सौंदळ, अर्जुनी, मोरगाव मार्गे नागभीडकडे जाणारा एक रेल्वे रूट आहे. मात्र या रेल्वे रूटवर मोजक्याच गाड्या धावतात, ज्या काही विशिष्ट दिवशी असतात. मात्र या रूटने तुम्हाला चंद्रपूरकडे जाता येते. भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली येथील अभियोग्यताधारकांनी त्यांच्या जिल्ह्याच्या सीमेला लागून असणारे तालुके तिरोडा, सडक अर्जुनी, मोरगाव अर्जुनी, गोंदिया किंवा गोरेगाव हे तालुके निवडावे. गडचिरोली या जिल्ह्यातील जे अभियोग्यताधारक असतील त्यांनी मोरगाव अर्जुनी, सडक अर्जुनी किंवा देवरी हे तालुके निवडावे. उर्वरित महाराष्ट्रातील अभियोग्यताधारकांनीसुद्धा गोंदिया, तिरोडा, गोरेगाव, सडक अर्जुनी, मोरगाव अर्जुनी या तालुक्यांना प्राधान्य द्यावे. सगळ्यांनाच तर हे तालुके मिळणार नाही, त्यामुळे देवरी, आमगाव, सालेकसा या तालुक्यांनासुद्धा निवडावे लागणार आहे. गोंदियामधून लांबचे जे अभियोग्यताधारक आहे त्यांना ट्रेन रूटने जोडलेले तालुके अधिक सोयीचे असतील.
आता आपण कितीही मनात ठरवून ठेवले की मला हा तालुका घ्यायचा आहे किंवा ही शाळा निवडायची आहे, परंतु समुपदेशनावेळी अगदी आपल्या मनासारखं किंवा आपल्याला हवा असणारा तालुकाच किंवा आपल्याला हवी असणारी शाळा मिळेलच असे नाही. आपला नंबर येईपर्यंत आपण ठरवून ठेवलेला तालुका, शाळा रिक्त असायला हवी. त्यामुळे रिक्त पदे असणाऱ्या शाळांची आपण आपल्या पसंतीक्रमानुसार एक यादी बनवून ठेवायची, जेणेकरून शाळा निवडताना जास्त गोंधळ उडणार नाही व जास्त कन्फ्यूज न होता आपल्याला आपल्या मनासारखी शाळा निवडता येईल. गोंदियामधील बराचसा भाग हा जंगलाने व्यापलेला आहे. त्याचबरोबर सालेकसा, देवरी, आमगाव हा काही भागसुद्धा डोंगराळ व दाट जंगलाचा आहे. मोरगाव अर्जुनी व अर्जुनी सडक या तालुक्यात नवेगाव बांध व नागझिरा अभयारण्य असल्यामुळे येथेसुद्धा जंगलाने व्यापलेला भाग आहेच. जंगलाने व्यापलेला भाग असल्यामुळे येथे जंगली श्वापदांचा सुद्धा संचार असणार आहे. त्याचबरोबर इतरही काही समस्या आहेतच. गोंदिया हा तसा इतर जिल्ह्याच्या मानाने कमी विकसित भाग आहे. त्याचबरोबर इथे पावसाचे प्रमाणसुद्धा बरेच असते. त्यामुळे शाळा निवडताना प्रत्यक्ष तालुक्यापासूनचे अंतर व राहण्यासारखे मोठे गाव यांची खात्री करूनच शाळा निवडावी. एकदा की तुम्ही इथे जॉईन झाले की तुम्हीसुद्धा इथल्या परिस्थितीशी एकरूप होऊन जाल व तुम्हीसुद्धा इथलेच एक होऊन राहाल. माहिती आवडली असेल आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आणखी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.